ओमनी कार म्हटलं की विषय येतो किडनॅपिंगचा. या कारला भारतात किडनॅपिंग कारच म्हटलं जातं. पण जर किडनॅपरने किडनॅपिंगसाठी एकदम लक्झरी कार वापरली तर, त्यात तो माणूस एक प्रसिद्ध समाजसेवक असेल तर काहीच संशय न येता माणूस स्वतः त्याच्या गाडीत जाऊन बसेल. हे असंच झालं होतं. लक्झरी गाडीत फिरण्याचं आमिष दाखवून तिने अनेक लहान मुलांचं आयुष्य कायमचं हिरावून घेतलं. तिच्या या काळ्या कारनाम्यांमुळे हजारो कुटुंब उद्ध्वस्त झाली आणि अनेक मुलांचा छळामुळे मृत्यू झाला. यामुळे ती इतिहासातील सर्वात क्रूर व्यक्तींपैकी एक ठरली. कोण होती ही महिला जिने समाजसेवेच्या नावाखाली अनेक गुन्हे केले? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 1920च्या दशकात अमेरिकेत समाजसेवा हा एक असा शब्द होता ज्यावर प्रत्येक जण डोळे झाकून विश्वास ठेवायचा. याचाच फायदा जॉर्जिया टॅनने घेतला. तिचा जन्म 1891 साली अमेरिकेतील मिसिसिपी प्रांतात फिलाडेल्फिया शहरात झाला. तिचे वडील एक प्रसिद्ध न्यायाधीश होते आणि जॉर्जियाला वकील बनण्याची इच्छा होती, पण वडिलांच्या विरोधामुळे ती समाजसेवेकडे वळली. पण ही समाजसेवा फक्त एक मुखवटा होता, ज्या आड तिने आपला क्रूर चेहरा लपवला. सुरुवातीला तिने मिसिसिपीतील एका NGO मध्ये काम सुरू केलं, पण तिथे ती गरीब मुलांना त्यांच्या कुटुंबापासून वेगळं करत असल्याचा आरोप झाला आणि तिला तिथून काढून टाकण्यात आलं. तिथून ती टेक्सासला गेली आणि तिथे तिने एका मुलीला दत्तक घेतलं आणि मग तिची पावलं मेम्फिस शहराकडे वळली. इथे तिला टेनिसी चिल्ड्रेन्स होम सोसायटीमध्ये नोकरी मिळाली. तिच्या वडिलांच्या राजकीय वजनामुळे तिला ही संधी मिळाली होती आणि 1929 साली ती या संस्थेची संचालक बनली आणि इथूनच सुरू झाला तिचा समाजसेवेचा गोरखधंदा. ती गरीब वस्त्यांमध्ये फिरायची, सुंदर आणि निरोगी मुलांना हेरायची आणि त्यांना आपल्या लक्झरी काळ्या गाडीत फिरण्याचं आमिष दाखवायची. एकदा काही मुलं तिच्या जाळ्यात अडकली की ती त्यांना त्यांच्या आई-वडिलांपासून कायमची दूर करायची. ही मुलं पुन्हा कधीच आपल्या कुटुंबाला भेटू शकली नाही. ती या मुलांना श्रीमंत कुटुंबांना, सेलिब्रिटींना, उद्योजकांना विकायची. तिच्या रडारवर मोठमोठ्या व्यक्ती असायच्या ज्यांना नवजात किंवा लहान मुलं दत्तक घ्यायची असायची. Dick Powell, June Allyson, Lana Turner यासारख्या सेलिब्रिटींनी तिच्या संस्थेतून मुलं दत्तक घेतली होती. जॉर्जियाचा हा धंदा इतका पसरला की तिने त्या काळात तब्बल $1 मिलियन कमाई केली, म्हणजेच आजच्या काळात सुमारे 71 कोटी रुपयांहून अधिक. पण हा धंदा ती एकटी चालवत नव्हती. तिला सामाजिक कार्यकर्ते, पोलीस, डॉक्टर, वकील आणि अगदी न्यायाधीशांनी सुद्धा साथ दिली. ही मंडळी खेळाच्या मैदानांवर, शाळांमधून, चर्चमधून मुलं पळवायची. गरीब कुटुंबातील मुलं त्यांचं पहिलं लक्ष असायचं, कारण त्यांच्याकडे कायदेशीर लढाई करण्यासाठी पैसे नसायचे. रुग्णालयांमध्ये मोफत उपचार करण्याचं आमिष दाखवून सुद्धा ती अनेक कुटुंबांना फसवायची. मोबाईल फोन आणि इंटरनेट नसलेल्या त्या काळात तिचा हा धंदा गुप्त टिप्सवर चालायचा. तिचे टिपर तिला मुलं कुठे बेसावत फिरतायत याची माहिती द्यायचे आणि मग जॉर्जिया आपली पॉश गाडी घेऊन तिथे पोहोचायची.
या संस्थेच्या नियमानुसार मूल दत्तक देण्यासाठी फक्त $7 ते $75 फी आकारली जायची, पण जॉर्जिया हजारो डॉलर्स उकळायची. पुढे चौकशीत असं समोर आलं की तिने या पैशांपैकी 90% रक्कम स्वतःच्या खिशात टाकली. इतकंच नाही तर मुलांनी गोंधळ करू नये म्हणून त्यांना ड्रग्ज दिले जायचे. त्यांच्यावर अंधाऱ्या खोल्यांमध्ये कोंडून ठेवण्यापासून ते मारहाण, उपासमार यासारखे अनन्वित अत्याचार केले जायचे. या मुलांवर नजर ठेवण्यासाठी नशेडी लोकांना ठेवलं जायचं. चोरलेल्या मुलांची ओळख लपवण्यासाठी त्यांची नावं, वय बदललं जायचं. नवजात मुलांची मागणी जास्त असल्याने ती कुमारी माता, धर्मांध दवाखाने आणि तुरुंगात जन्मलेल्या बाळांना लाच देऊन मिळवायची. हा सगळा प्रकार वर्षानुवर्ष सुरूच होता. पण 1950 साली जॉर्जियाचं हे रॅकेट उघडकीस आलं. अवघ्या 3 दिवसात ती तिच्या घरी मृतावस्थेत आढळली आणि लगेचच टेनेसी चिल्ड्रन्स होम सोसायटी बंद झाली. पण त्या काळात या प्रकरणाने अमेरिकेत खळबळ माजवली. जॉर्जियाने छळलेल्या आणि गमावलेल्या मुलांचा आकडा इतका मोठा आहे की त्यांचे मृतदेह तिने कुठे लपवले हे आजही कोणाला माहीत नाही. जॉर्जियाच्या कृत्यांमुळे सुमारे 5000 मुलांचं आयुष्य कायमचं बदललं. अनेक मुलं आपल्या खऱ्या कुटुंबापासून कायमची दुरावली आणि नवजात असताना दत्तक गेलेल्यांची ओळख कायमची हरवली. त्यामुळे जॉर्जिया टॅनच्या काळ्या कारनाम्यांनी माणुसकीला काळीमा फासला एवढं मात्र नक्की. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.